आपल्या हिंदू धर्मग्रंथात प्रार्थनांना, मंत्रांना आणि भक्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि याच्या प्रगल्भ शक्तीचा अनुभव अनेकांनी घेतलाही आहे. मंत्र हे हिंदू ग्रंथांचा एक अंगभूत भाग मानला जातो आणि असे मानले जाते की वेगवेगळ्या देवतांशी संबंधित वेगवेगळे मंत्र आहेत. आज आपण असेच काही प्रभावशाली sarasvati mantra बघणार आहोत, जे आपल्याला शैक्षणिक तसेच करिअरमध्ये यश प्राप्तीसाठी अतिशय फायद्याचे असणार आहेत. saraswati महाभागे विद्याये कमलालोचने विद्यारूपे विशालाक्षी विद्याम देही नमस्तुते. हा sarasvati mantra मुख्यतः विद्यार्थ्यांसाठी आहे. याचा अर्थ हे महाभाग्यवती, कमळासारखे विशाल नेत्र असणारी विद्यादेवी, प्रत्यक्ष ज्ञानरूपी saraswati तू मला विद्या दे, मी तुला प्रणाम करतो. हा मंत्र आपल्याला ज्ञानप्राप्तीसाठी खूप उपयोगाचा आहे. याचे नियमित पठण केल्याने आपल्याला आपल्या जीवनात आलेल्या संकटांवर मात करण्यास बळ मिळतं आणि विद्या, ज्ञानप्राप्ती, ध्येय निश्चिती करण्यासाठी देखील मदत होते. आपण दररोज या मंत्राचे पठण आपल्या घरातल्या देवापुढे बसून करणे खूप फायद्याचे ठरू शकते. आपली बुद्धिमत्ता हा आपला सर्वात अमूल्य दागिना असतो असं म्हटलं जातं. आपली बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी आपण तत्परपणे प्रयत्न देखील करणं गरजेचं आहे. मुख्यतः विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक आयुष्यात जास्तीत जास्त बुद्धिमत्ता वाढवता कशी येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तसंच त्याप्रमाणे कृती देखील करणं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळेच मुलांच्या वाढत्या वयात जर त्यांनी बुद्धिमत्तेसाठीच्या sarasvati मंत्राचे पठण केले तर saraswati विद्यार्थ्यांवर बुद्धीचा वर्षाव करते अशी मान्यता आहे. ओम ह्रीम श्रीम वागदेवाय saraswati या मंत्राचे नियमित पठण करावे. असं म्हणतात आळस ही अशी गोष्ट आहे की जी माणसाला उद्ध्वस्त करण्यासाठी कारणीभूत ठरू शकते, त्यामुळे त्याच्या आहारी जाणं सगळ्यात वाईट मानलं जातं. म्हणूनच म्हणतात ना, आळस हा माणसाचा मोठा शत्रू आहे असं. आणि जर तुम्हाला या आळसापासून दूर राहायचं असेल आणि एक सक्सेसफुल आयुष्य जगायचं असेल तर या कुंदेदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या saraswati वंदनेचे, या saraswati मंत्राचे रोजच्या रोज नियमित पठण करावे. याचा अर्थ जी विद्येची देवी saraswati कुंदाच्या फुलाप्रमाणे, चंद्र, हिम आणि मोत्याच्या हाराप्रमाणे श्वेतवर्णाची आहे, जी श्वेतवस्त्र परिधान करते, जिच्या हातात वीणा आहे, जिचे आसन श्वेत कमळ आहे, ब्रह्मा, विष्णू आणि शंकर आदी देवांकडून जिचे पूजन होते, ती संपूर्ण जडता आणि अज्ञान दूर करणारी देवी saraswati आमचे रक्षण करो. अनेक यशस्वी कारकीर्द केलेल्या, शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्टता मिळवलेल्या व्यक्तींना जेव्हा विचारलं जातं की त्यांच्या या यशाच्या मागचं नेमकं कारण काय आहे, तेव्हा त्यांच्याकडून पहिले उत्तर येते ते म्हणजे ध्येय निश्चिती आणि एकाग्रता. आपल्यामध्ये या दोन गोष्टी असल्या तर आपण उंचच्या उंच शिखर सहजपणे गाठू शकतो. आपली एकाग्रता ही आपल्या ध्येयपूर्तीची गुरुकिल्ली आहे.
आणि बदलत्या जीवनशैलीमुळे आपण सध्या भरकटत जातोय. पण ओम महासरस्वते नमः या मंत्राचे पठण केलं तर नक्कीच तुम्ही तुमची एकाग्रता आणि ध्येय निश्चिती साध्य करायला मदत करू शकतात. आजचे जग खूप पुढे जात आहे, त्यामुळे आपल्याला जर त्या स्पीडने पुढे जाऊन कॉम्पिटिशनमध्ये राहायचं असेल तर आपल्याला आपली स्मरणशक्ती मजबूत करणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळे आपण आपला प्रभाव सहजपणे समोरच्यावर पाडू शकतो. तसेच चांगल्या स्मरणशक्तीचे आपल्या जीवनात इतरही अनेक फायदे आहेत. तुम्ही जर ओम श्री महासर्व विद्या स्वरूपाय सरस्वत्याय स्वाहा या sarasvati mantraचे नियमित पठण केले तर तुमची स्मरणशक्ती वाढण्यास नक्कीच मदत होऊ शकते. आपल्याला आजकाल प्रत्येक गोष्टीत पर्यायी मार्ग मिळायला लागलेत. मग ते शिक्षणापासून ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सगळीकडे आपण अनुभवत असतो. या परिस्थितीमध्ये आपल्याला काही गोष्टी निश्चित करणं खूप गरजेचं असतं. खास करून विद्यार्थ्यांना त्यांची मने तीक्ष्ण करण्याची खूप गरज आहे आणि तेव्हाच ते त्यांच्या यशस्वी जीवनासाठी ध्येय निश्चिती करू शकतील. ओम ह्रीं श्रीं क्लीं वाग्वादिनी saraswati मम जिव्हाग्रे वद वद ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं नमः स्वाहा हे sarasvati mantra विद्यार्थ्यांना त्यांची मने तीव्र करण्यासाठी, त्याचबरोबर प्रभावीपणे लोकांची समज, आकलन शक्ती आणि शिक्षणाची क्षमता वाढवण्यासाठी जास्त फायद्याचं ठरते. आपल्याला आपलं लक्ष आणि दृढ निश्चय आपल्या ध्येयाकडे नेण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला आयुष्यात कोणतीही गोष्ट करायची असेल तर त्यामध्ये गुंतून राहणं गरजेचं असतं आणि या सर्व गोष्टींसाठी एकाग्रता खूप महत्त्वाची असते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना जर त्यांच्या करिअरमध्ये आणि जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्यांना ध्यान करणं तसेच आपलं लक्ष ठरवून एकाग्रतेने त्याचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. saraswati नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभम करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा या मंत्राचा जप विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. शैक्षणिक यश मिळवणं ही आपल्या यशाची पहिली पायरी असते. मग शाळेत परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणं, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेऊन त्यात यश मिळवणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला जीवनात मोठं ध्येय साध्य करण्यासाठी खूप मदत करत असतात. मोठी स्वप्न बघण्यासाठी आत्मविश्वासही वाढवत असतात. त्यामुळे लहानपणापासूनच आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि मोठं ध्येय ठेवण्यासाठी विद्यार्थ्यांनी ओम एम वाग्वेश्वरय विद्महे वाग्वदेने धीमहे तन्ना saraswati प्रचोदयात या मंत्राचे नियमित पठण करणे खूप फायद्याचे ठरू शकते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची बुद्धी जागृत करण्यासाठी तसेच त्यांच्यातील आत्मविश्वास आणि सर्जनशीलता वाढवण्यासाठी ओम एम सरस्वत्यय नमः या saraswati बीज मंत्राचा जप करणे खूप उपयुक्त ठरते. परंतु तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट माहिती आहे का? sarasvati mantraचा जप करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. या प्रक्रियेचे पालन केले तरच ते मंत्र संबंधित फायदे मिळवून देऊ शकतात.
Saraswati मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. असे मानले जाते की रुद्राक्षाची माळ किंवा हळदीची माळ वापरून या मंत्राचा जप केल्याने लाभ होतो. त्याचबरोबर सातत्य हे उद्दिष्ट साध्य करण्याची आणि उद्दिष्ट पूर्ण झाल्याचे सुनिश्चित करण्याची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे नित्य नियमाने या मंत्राचे पठण करणे खूप महत्त्वाचे आहे. तसंच या प्रक्रियेत फक्त काहीतरी साध्य करायचं आहे या हेतूने वागू नका. संपूर्ण मनापासून सहभागी होण्याचा प्रयत्न करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आज पठण केलं म्हणजे लगेचच उद्या त्याचे पडसाद दिसतील अशी अपेक्षा अजिबात करू नका, कारण ही जादू नसून एक प्रक्रिया आहे. त्यामुळे उद्दिष्टे पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो. या मंत्राचा सातत्याने जप केल्याने आपल्यामध्ये सकारात्मक बदलही घडू शकतात, परंतु हे सर्व मनापासून विश्वास ठेवून आणि श्रद्धेने करावे. तुम्हाला अजून कोणकोणत्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.